आलो आता आम्ही सावडायला सगळे आवरून.
जाऊ दे आता पुढे.
एकच गाडी घेतली आहे सगळ्यांनी.
ए, मागची का सोडू का वर?
तिथं चालू आहे स्वयंपाक, ताई बनवतीये भाकरी मस्त अशा. आणि आता आम्हाला निघायचं जळगावला जायला. आणि वीराने आत्ताच जेवण केलंय, बिस्किट खाल्ले, नाश्ता केला नाश्ता. आणि बघा कसं गडबड पळवतो. इकडे माई बसलीये. मारलं का त्याने? शिव दादा बघा आमचा किती हुशार आहे, कसा औषध पितो. गुड बॉय, गुड बॉय. अरे वा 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 वा.
काकाच्या पायाला लागलं बाबा.
<laughs>
अरे तस मागून लोट इकडे.
मागून लोट, मागून.
आणि ते गिअर टाकली का इकडं हिरो बटन खाल्ला, हिरो बटन खाल्ला, एखादी हिरो खाल्ला होतं. हा, त्याच्यामुळे त्याला लोटत नव्हतं.
बस बस दादा.
हा बरोबर.
बाई मांडीवर बसला दादा दिन टोला.
इकडं बघ.
दादा म्हणत असं कुठून आलंय, मग मी शांत बसलो होतो. चल आता उतर तू, दादा खेळू दे.
नाही लागायचं गुडघ्याला.
यो काय प्रकार आहे दीदी?
गाडी चालू की रिमोट कुठे आहे?
हे बायांची मस्ती मस्ती चालू आहे दोघांची.
जायचंय का?
अगो बाई, चला आता चाललो म्हणा आम्ही, बाय.
कचरा आहे का तो?
चला आता आम्ही रात्री नसती मावशी लागत बॅग. अगं 10 दिवस राहायचं होतं, पण आता प्लॅन कॅन्सल झाला, मग चालली बॅग. हा ना, जाऊ दे आता, येईन आता नंतर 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 दिवाळीला. चला बाय. जाऊ मी, जाऊ.
एकमेकांचे कपडे आदला बदली केले.
हे काय ड्रेस घालून घेतला? जायचं होतं तिला, माझ्यासोबत यायचं होतं, जायचं.
मला टीव्हीला वाचला, ऐकला वाचला.
बाईच्या हातात काय पाहिजे. चला आता.
चला, यांच्या कामाचे प्लॅनिंग चालू आहे. तिकडं काम भरपूर पडलेलं आहे. आता मी सगळं काम सोडून निघून चालले.
काय यार?
हा ना.
किती येड्यावानी करू राहिली माहितीये का? तू नुसतं म्हणते वरून आली ना आली माहिती किती तुला इरिटेट झालं नुसतं 5 मिनिटात.
वीरा पा वीरा वीराने ना, वीराला आहे ना जो ड्रेस घातलाय तो मला भार्गवला घालायचा होता.
अरे हा मान्य आहे, पण असं काय तुला
तर हा ड्रेस भार्गवचा घातला, वीराला यायचा माझ्यासोबत आता.
एक तासभर खाली होती मग असं म्हणलो का मी मला चक्कर येऊ राहिली.
तिने मावशीला मॅचिंग मॅचिंग केलं.
हा, ये कशी ऋषी.
निघाली मावशीच्या मागं.
चल.
पीठ भरलं का?
नाही.
याच्यातले भारी व्हिडिओ दिसतो का?
ए, तुला यायचंय? हा, यायचंय?
काय कॅमेराची क्वालिटी.
खुशी.
मावशी सोबत येणार आहे ना?
तिला म्हणा दे आम्हाला.
पागे माझी मै पागे ना, पागे ना.
तिला भूक लागेल पण नेऊन काय उपयोग नाही, स्वयंपाक करायला लागला तर.
यश पाय कशा
मै
अच्छा.
पिशव्या.
मै
माई, माई, तू
यायचं.
मै
जाणार आहे का जळगावला?
हा, वीराला घेऊन जाते ना बाहेर.
माईला बी यायचंय आमच्यासोबत. वीराने लय तोंड सोडलं, तिला आमच्यासोबत यायचंय.
कर मला तिला तुम्ही चालले म्हणून.
तिला असं वाटलं राहिलं चालले मान्य त्या का नाही त्या
आम्ही थांबणार बाई.
विरा जाते
प्रश्नच पडलाय.
सुरेखा मावशी मी.
का रे बाबू तू? हा चालली तू?
काय डापल डापल कोणी फेकलं तिकडं? तू ना. चला आता आम्ही निघतो. Bye bye.
हळूहळू या आणि पोचल्यावर फोन करा.
येस दादा पाणी दे रे.
हा
नाही, डायपर दाखवतोय.
नाही का दाखवलं नाही माझा.
आता आम्ही डायरेक्ट येऊ दहाव्याच्या दिवशी. आला व्हिडिओ. तर आता निघालो आता आम्ही जळगावला आणि येईन आता मी दहाव्याला.
आम्ही काय करू मग?
नाचा ना मग डिंक चिका, रडा रडा, नाचू नका, रडा.
मग हा लावू दे इथं. गेला.
लाडकी बहीण चालली तर रडा.
गडा आहे गडा. त्या समोर एवढा मोठा आहे.
पॅकेट भर दिसतो ना. जाऊ पण वाटाना, पण आता नावीला त्यांनी जावं लागेल.
तिला म्हणते थांबता ऐकत नाही.
डॉक्टर झाले की मग जातो आता.
मावशा. ए मावशा.
ए येणार का वीरा?
चला आपण जाऊ.
चला आता आम्ही निघालो. या म्हणते आम्हाला येऊ द्या गावात. काय करते काय माहित.
म्हणजे तुम्ही सगळे गावात जा, मी एकटी थांबते.
मला
बबड चालला का रे तू?
मी बी येईन गावात मग.
चालला
मी तर झोपणार आहे.
काय?
ओ काका म्हणायचं, ओ काका, ओ काका.
काय बबड, मला पप्पा दे नाही, तुला दिलाच नाही आल्यापासून. पा दिली नाही तुम्हाला. हा बोल ना. हो मला पा दे ना एक गुंडले गाल.
मी बोलवतो तिथं जाऊन बसेल, तुम्हाला कसं आवडेल?
घोडा आहे तिकडं म्हणतो, घोडा आहे.
गोडा कुठे गोडा?
घोडा नाही, घोडा म्हणतोय. वेगवेगळे टॉपिक चालू राहते.
कुठं गडा कसला?
हा ना.
चला Bye bye.
काय चालू ते?
सकाळी नियोजन.
पप्पा चालले. हा घेऊ आपण घोडा घेऊ, चल. हा
सामान भरलं का बॅगेत?
ओ बारगावची सर, चलो.
गाडीचा आवाज नाही.
चल दादा, बाय. दादूला बाय म्हणतो. दादू बाय.
ए काका.
काका, काकाला बाय बाय करतोय तो. कर बाय कर त्यांना.
बाय काका.
काका काका
काका.
हा हा.
गलायची. आता आम्ही निघालेलो आहे आणि इकडे मम्मी पप्पाला भेटायला आलो होतो आता आणि थंड पाण्याच्या बाटली बिटली नाही.
आणि काल म्हणजे ते आले तर ते आजीचं सगळं होऊन गेलं होतं, पण त्यांचं मग आज सावध झालं.
मग आता आम्ही चाललोय आज.
चालले ते.
आता येऊ डायरेक्ट दहाव्याला.
नाही करू नका जायची बी आणि यायला काय करू नका.
नाही नाही, आरामात जातो, आरामात येतो.
आरामात निघायचं म्हणजे ना.
तुला आवडतं तर. घे ना.
नको, बाद झाला अगं. रस्त्याने घेऊ म्हणलं थोडस खायला काहीतरी.
काय घेते?
घेस ना मग.
इथूनच घे ना मग.
घेच ना मग खायला असं बघ.
अगं, इथून घे ना मग.
नाही, घेतलं ना मी, मला जे पाहिजे ते घेतलं. चला, निघतो आता आम्ही हा. एखादा दोन दोन बाई.
हे आज हात मोकळा करतो.
गेली मम्मी आता.
असं केलं का?
यो संभाजीनगरला जातो का इकडं? अरे, चांगलं आहे. हे बघा आमचं. काय चावलं का बाई? मुंगी चावली आम्हाला, मुंगी चावली. मुंगी नाही आमच्या गाडीत, तरी मुंगी चावली आम्हाला. कशी आहे आमची क्यूट बाला? कशा क्यूट बाला आहे. बोल बोल. लॉली काय लॉली? हा, लॉलीपॉप का? लॉलीपॉप पाहिजे मग काय? लॉली लॉली मग मग तू सांग काय. जस्ट आता आम्ही पोहोचलेलो आहे जळगावमध्ये. हॉटेलला आलोय, थांबलोय इथे, जेवण करतो आणि घरी जातो. आता बराच टाइम झालेला आहे, 8:43 झाले, बघू शकता तुम्ही. खूप उशीर झाला मला यायला. आता आम्ही जेवतो, घरी जातो. खूप दमल्यासारखं पण झालंय.